नुकतेच परभणी येथे झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली. या निंदनीय घटनेचा निषेध मिरज येथे जनसंपर्क कार्यालयाबाहेर व्यक्त केला आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन दोषीवर कडक कारवाई करावी असे निवेदन तहसीलदार महोदयांनी दिले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य मोहन वनखंडे सर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तानाजी सातपुते, शिवसेना नेते अण्णासाहेब कोरे, अध्यक्ष मिरज तालुका काँग्रेस संजय बापू मेंढे, अध्यक्ष मिरज शहर काँग्रेस अण्णासो खोत, जिल्हा अध्यक्ष OBC sale Yogesh Jadhav, उपाध्यक्ष मिरज शहर काँग्रेस प्रमोद इनामदार, राष्ट्रवादी मिरज विधानसभा धनराज सातपुते, माजी युवक काँग्रेस अध्यक्ष मिरज शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक दिगंबर जाधव, माजी नगरसेवक सागरदादा वनखंडे, प्रदीप सावंत, कपिल गबाडगे, ग्रामपंचायत सदस्य मालगाव मनोज नांद्रेकर, ग्रामपंचायत सदस्य टाकळी जहीर मुजावर, मिरज सुधार समिती सुलेमान मुजावर, ग्रामपंचायत सदस्य टाकळी वसीम रोहिले, OBC sale समन्वयक श्रीनाथ देवकर, समन्वयक काँग्रेस सोशल मीडिया अमोल पाटील, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस सोशल मीडिया तुषार खांडेकर, उपसरपंच मालगाव सुनील गोळवणे, सदस्य दिशा शासकीय समिती हर्षद जोशी, विशाल भानुसे, सौरभ चंद, श्रीधर तवटे, वेद वाघमारे, अजिंक्य पवार कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्षाच्या वतीनं परवा परभणीमध्ये झालेल्या भारतीय राज्यघटनेचा, संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना, संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते, कोणीतरी त्याचा छेडछाड करतंय, हे खरंच निषेधार्ह आहे. मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा मातेपुरेवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे तहसीलदारांच्या करतोय. त्याचबरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय, त्यांच्यावरती अमानुष असे हल्ले होत आहेत, काही साधू संतांना अटक केली जाते, त्याही घटनेचा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतोय. अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतातील सर्व क्रांतीवीरांना अभिवादन करतो. आज इथं आम्ही मिरजमध्ये, मिरज तहसीलदार ऑफिसमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा गट हे सर्वजण महाविकास आघाडीचे इथले पदाधिकारी आणि मराठा महासंघाचे पण सर्व पदाधिकारी आम्ही येऊन इथं जे काही परभणीमध्ये परवा दिवशी जे काही संविधानाचे अवमान झाला त्याबद्दल आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतोय. आणि तसंच बांगलादेशमध्ये जे काही संत गुरुवरांवर हल्ला झाला त्याचा पण आम्ही इथं मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. आज जे काही देशामध्ये हे काय चाललेलं आहे हे काय बरोबर नाही आहे, कारण असं जे परभणीमध्ये काय तर नवीन स्टंट आणि नवीन काय तर झालं पाहिजे असं हे काय चालू आहे हे देशासाठी घातक आहे. त्यामुळं आम्ही मिरजमध्ये सर्व नागरिक व सर्व पदाधिकारी या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. जय.